नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे dragon fruits jam. Dragon fruit घेतलेलं आहे, ते चिरून घेतलेलं आहे बारीक. तर कढई गरम करायला ठेवलं आहे. कापलेले ड्रॅगन फ्रूट्स घालायचे आहेत. परतून घेऊया व्यवस्थित. तर एक वाटी साखर घ्यायचं आहे, मिक्स करून घेऊया. आपण साखर घातलं होतं ना, त्याच्यामुळे पाणी सुटलेलं आहे आणि साखर विरघळलेली आहे. असंच आपण दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता जॅम तयार होत आलेला आहे, घट्टसुद्धा झालेला आहे. आणखीन थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आहे. अर्धा नग लिंबू घ्यायचा आहे, लिंबूचा रस घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. तयार आहे, झालेला आहे जॅम. आणि हे बघा चमच्यावर कलरसुद्धा छान आलेला आहे. हे जॅमची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.